राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम विभागीय स्पर्धेसाठी आवरगाव ग्रामपंचायतची तपासणी. स्वच्छ ग्राम स्पर्धेत विभागवार आवरगावची दमदार एंट्री. तपासणी पथकाने दिली कौतुकाची थाप. ग्रामपंचायतने राबवलेल्या उपक्रमाचे तसेच नागरिकांच्या सहभागाचे अधिकाऱ्यांनी केले कौतुक. संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानांतर्गत राबविण्यात येणाऱ्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेसाठी आवरगाव ग्रामपंचायतीची विभागीय पातळीवरील तपासणी मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी पार पडली. या तपासणीत गावातील स्वच्छतेपासून ते सामाजिक सुविधांपर्यंत विविध घटकाची पाहणी करण्यात आली. तपासणी दरम्यान अधिकाऱ्यांनी गावातील स्वच्छता, शुद्ध पाणी पुरवठा, घरगुती व सार्वजनिक शौचालये, शालेय स्वच्छता, नाली व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन, घनकचरा व्यवस्थापन, वृक्ष लागवड, धोबीघाट, गरम पाण्याची सुविधा, पिठाची गिरणी, घरावरील बारकोड अशा महत्त्वाच्या सुविधा आणि उपक्रमाची प्रत्यक्ष पाहणी केली. ग्रामपंचायतीने राबविलेल्या उपक्रमाचे तसेच नागरिकांच्या सहभागाचे अधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त करत कौतुक केले. या तपासणीसाठी पथकामध्ये सौ सुषमा देसाई, अप्पर आयुक्त, विकास शाखा, छत्रपती संभाजीनगर, डॉक्टर ज्ञानोबा मोकाटे, सहाय्यक आयुक्त विकास, छत्रपती संभाजीनगर, संतोष चप्पलवार, विस्तार अधिकारी, वैजनाथ लोखंडे, गट विकास अधिकारी, पंचायत समिती धारूर, संतोष वाघमारे, एस बी एम जिल्हा प्रमुख, बाबळे साहेब, विस्तार अधिकारी, पंचायत समिती धारूर यांचा समावेश होता. सर्व अधिकाऱ्यांनी गावाच्या स्वच्छता व्यवस्था व्यवस्थापनाबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी आदर्श सरपंच श्री अमोल सर्जेराव जगताप, आदर्श ग्रामपंचायत अधिकारी श्री बाळासाहेब झोंबाडे यांच्यासह गावातील सर्व नागरिक, महिला, बचत गट व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वच्छतेबद्दल ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग हे गावाचे मोठे बलस्थान असल्याचेही अधिकाऱ्यांनी नमूद केले. स्वच्छतेच्या क्षेत्रात विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलेल्या आवरगाव ग्रामपंचायत विभागीय पातळीवर ठळकपणे पुढे आली असून पुढील अंतिम फेरीत हे गाव उत्कृष्ट कामगिरी करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आवरगाव ग्रामपंचायतची राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विभागीय स्वच्छ ग्राम स्पर्धेसाठी निवड होताच गावात आनंदाची लहर पसरली. गाव गावभर घरोघरी सुंदर रांगोळ्या काढून येणाऱ्या तपासणी पथकाचे उत्साहात स्वागत करण्यात आले. स्वच्छतेबाबतचा गावकऱ्यांचा सहभाग आणि एकजूट पाहून वातावरण आणखीनच उजळून गेले. आवरगावच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून गाव अंतिम फे फेरीत चमकणार अशी उत्सुकता व्यक्त केली जात आहे.